झालं. आता जे काही महाराष्ट्रामधील बीड, परळी, परभणीमध्ये जे काही हत्याकांड झालं, त्याच्यावर सगळेच राजकीय पक्ष तोंडसुख घेत आहेत. आणि याच्यामध्ये काय राष्ट्रवादी, भाजप आमदार खूप चांगला जोर धरत आहेत आणि सगळेच म्हणतात आता गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, 100% झालीच पाहिजे. आता हे जे धनंजय मुंडे नावाचं झाड आहे, हे कोणी मोठं केलं? आता मला एक शरद पवार साहेब, तुम्ही खूप बुजुर्ग आहे, तुम्हाला जाणता राजावी म्हणतात लोक, तुम्हाला सगळ्या जिल्ह्यातील काय, राज्यातील काय, देशातील सगळीच खडानखडा माहिती आहे, तुम्ही माणसं ओळखतात. मग तुम्ही जेव्हा या धनंजय मुंडेंना भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये घेतलं, अशी कोणती गुणवत्ता पाहिली होती यांची? म्हणजे हे खूपच असे सज्जनगृहस्थ होते का, सभ्यगृहस्थ होते का? असं काय अभ्यास केला तुम्ही यांचा? मला वाटतं धनंजय मुंडे आणि जो कोणी आता जो कराड नावाचा माणूस आहे, यांची या बाबतीत खूप मोठी प्रगती झालेली होती. आणि तरी पवार साहेब तुम्ही यांना घेऊन विधान परिषद आमदारी बनवलं, विधान परिषदला विरोधी पक्षनेताही बनवलं. तुम्ही अशी लिफ्ट कसं काय दिली? आणि आता तुम्हीच म्हणता याला शिक्षा झाली पाहिजे. खरं म्हणजे सांगू का तुम्हाला, ही बाबळाची हिवर खैरची झाडं आहे ना पवारसाहेब, तुम्ही लावलेली आहेत. फक्त तुम्ही नाही, असे सगळेच पक्ष लावतात. बाळासाहेब ठाकरेंनी पण अशीच खैरी हिवर बाबळा झाडं लावली आहेत आणि आता बाळ ठाकरे बी, उद्धव ठाकरे बी तेच करतायत. माझा एक प्रश्न आहे पवारसाहेब, की धनंजय मुंडेंची कोणती गुणवत्ता पाहिल्यानंतर तुम्ही यांना राष्ट्रवादी पक्षात घेतलं होतं? आधी त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, कारण तुम्हीच अशी सगळे जे शिष्य जमवले होते, नारायण राणे, छगन भुजबळ, कोणतो गणेश नाईक, नंतर काय विजय गावित, नंतर काय ते नवाब मलिक, अशी खूप मोठी यादी येते तुमच्या शिष्यांची. तर अशी माणसं जर समजा तुम्ही सोबत घेतली, निवडक माणसं, आणि यांची गुणवत्ता आता काही नवीन सांगण्याची गरज नाही, आणि ही तुम्हाला आधीही माहिती होती आणि लोकांनाही माहिती होती. पण आता कसं आहे, पवार साहेबांनी ज्याच्या खांद्यावर हात ठेवला, ज्याला कडेवर घेतलं, ज्याला खांद्यावर घेतलं, त्याला मोठं करायचं आणि आपण सहन करायचं.
तर तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे पवारसाहेब. याच्यात तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. मी एक सामान्य नागरिक म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारणारच आणि तुम्ही उत्तर दिलेच पाहिजे. अरे भाऊ shivram patil, मला याचं काही ज्ञान नव्हतं की हा माणूस कशा गुणवत्तेचा आहे असं, किंवा मला ज्ञान होतं हा कशा गुणवत्तेचा आहे, पण मला हीच गुणवत्ता हवी होती म्हणून मी यांना घेतलं या ठिकाणी माझ्या राष्ट्रवादीमध्ये आणि मी त्यांना आमदारी बनवलं, विरोधी पक्षनेताही बनवलं विधान परिषदेमध्ये. पवारसाहेब, अजितदादा पवार तुमच्या पुतण्यांनी जलसंपदा खात्यामध्ये 70,000 करोडचा जो काही अपार केला तो चितळे कमिशनने पूर्णपणे मांडला वस्तुनिष्ठपणे. तुम्ही याच्यात काय भूमिका घेतली? विरोध केला का? विरोध केला का? का नाही केला तुम्ही विरोध? मला नाही वाटत तुम्ही यावर काही चकार शब्द बोललेले असाल बुवा असं. तुम्ही नेते आहात महाराष्ट्राचे, 4 वेळा मुख्यमंत्री झालेले आहात आणि ते तुमच्या कुटुंबातीलच आहेत, पुतणे आहेत. मला नाही वाटत की तुम्ही अज्ञान असाल या बाबतीत असं. खरी मेघ तर हीच आहे. धनंजय मुंडेंना पक्षात घेणं, भुजबळांना पक्षात घेणं, अजितदादांचं एवढं सगळं पाप माफ करणं, हे मला नाही वाटत की पवारसाहेब तुम्ही एवढे भोळे भाबडे आंधळे बहिरे असं काही असाल असं काही वाटत नाही मला. आता मी जळगावचा माणूस आहे. तुम्ही जळगावला विधानसभा लोकसभा या दरम्यानमध्ये आता 24मध्येच जळगावला आल्यावर तुम्ही कुठे गेले होते? तुम्ही कोणत्या सज्जन माणसाला भेटले? तुम्ही ज्या माणसाकडे सुनील महाजन नावाचा माणूस, जयश्री महाजन नावाची बाई विरोधी महापौर आणि सुनील महाजन विरोधी पक्षनेता या लोकांकडे चहा पाण्याला गेले होते, अशी काय गुणवत्ता तुम्ही पाहिली असेल आणि तुम्हाला त्यांच्या कामकाजाविषयी, कर्तृत्वाविषयी, त्यांच्या पराक्रमाविषयी माहिती नसेल का? मला तर होती माहिती आणि आम्ही आक्षेप घेतला होता. पवारसाहेब तुमची सभा झाली होती ना साखर पार्कवर, आम्ही आक्षेप घेतला. पवारसाहेबांनी सुनील महाजन आणि जयश्री महाजनमध्ये असं काय पाहिलं की त्यांच्या घरी गेले हे चहा पाण्याला? काय हेतू होता तुमचा? तुमचा हेतू हाच होता, जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाची जागा जर राष्ट्रवादीच्या वाट्याला सुटली तर आपण यांना उमेदवारी देऊ. त्यांना का द्यावी? कारण तुम्हाला प्रामाणिक माणसं दिसली नाही का जळगावमध्ये? पवारसाहेब, मी सुद्धा राष्ट्रवादीकडनं उमेदवारीची मागणी केली होती आणि मला उत्तर मिळालं होतं तुमच्याकडे किती पैसा खर्च करायला, म्हणजे काय आम्ही चोऱ्या करायच्या, दारूचं दुकान टाकायची, रेतीमध्ये धंदे करायचे, नगरपालिकेचे पाईप चोरायचे, कमिशन खायचे, करायचं काय मग?
तुम्ही जर अशा लोकांना जर प्रमोशन देत असाल, उमेदवारी देत असाल, निवडून येण्यासाठी भाषणं ठोकत असाल, तर आता मात्र याचा तर विचार करावा लागेल, तुम्ही सुद्धा केला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. त्याचप्रमाणे आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे ते जेव्हा आम्ही जळगावला आले ना, त्यावेळेला ते त्या सुनील महाजन आणि जयश्री महाजन यांच्याकडे गेले. गेलेच कशाला? यांनी त्यांचं सिलेक्शन केलं जळगाव शहर विधानसभा उमेदवारीसाठी या मतदारसंघात. उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात ना, अशी कोणती गुणवत्ता तुम्ही यांच्यात पाहिली हो? आज काय अवस्था आहे त्यांची? आज काय अवस्था आहे? जे नगरपालिकेच्या पाईप चोरी प्रकरणामध्ये आरोपी आहेत, 3 ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि ते आता महिन्यापासून फरार आहेत. उद्धव साहेब, काय तुमची नजर हो, काय तुमची पारख हो, मानावं लागेल यार. आणि तुमचा जो पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन सांगणार आहे, वा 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 पवार साहेब वा, मराठा नेता, महाराष्ट्राचा पुरोगामी नेता. आणि तुम्ही जर समजा अशा लोकांचं जाणीवपूर्वक सिलेक्शन करत असाल, कडेवर खांद्यावर घेत असाल, मला नाही वाटत तुम्ही जनतेशी प्रामाणिक असाल. मी तुमच्या विरोधात बोलत नाही आहे, पण इन फॅक्टमध्ये तुम्ही काय केलं त्याची हकीकत मी सांगतोय. मी शिवसेनेला सुद्धा अपील केलं होतं की मला जळगाव शहराची उमेदवारी द्या, तर मला उत्तर काय मिळतं माहिती आहे का? तुमच्याकडे किती पैसा आहे? काय ठाकरे साहेब, मग आम्ही चोऱ्या कराव्या, रेतीमाती धंदे करावे, दारू दुकानं चालावे, कमिशन घ्यावं, नगरपालिकेचे काही पाईप बीप अमुक ढमुक चोऱ्या कराव्या? अरे काही माणसं आहे का तुम्ही? काय माणसं तुम्हाला नेता म्हणतो आम्ही, आणि तुम्ही असे धंदे करता आणि अशा लोकांना सिलेक्ट करतात आणि वरून सांगतात की यांच्यावर ईडी लावली, यांच्यावर असं केले, यांच्यावर खोटे आरोप केले. एक सांगतो पवार साहेब, आत्ता बी विचार करा, जी जी माणसं तुम्ही खांद्या कड्यावर घेतली त्यांनी खूप मोठे भ्रष्टाचार केले, त्यांनी गुन्हेगारी केली आणि त्याचं फळ संपूर्ण महाराष्ट्राला भोगावं लागत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, तुम्ही पण हेच काम केलं आणि म्हणून तुमच्या पक्षामध्ये चोरांचा भरणा खूप झाला, डाकूंचा भरणा खूप झाला आणि हे चोर आणि डाकू ईडीच्या धाकाने जेलमध्ये जाण्याच्या भीतीने भाजपकडे चालले गेले. आणि काय म्हणता तुम्ही, आमचा पक्ष पडला. ही काही राजकीय फूट नाही आहे, ही काही विचारांची तफावत नाही आहे. तुम्ही तुमच्या पक्षात एवढा चोरांचा भरणा करून ठेवला, ईडीची साधी झेरॉक्स कॉपी जरी दाखवली तर हे भाजपमध्ये पडून गेलेत.
पवार साहेब, ठाकरे साहेब, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रामाणिक माणसं दिसलीच नाही का? जनहिताची कामं कामं करणारी माणसं दिसलीच नाही का? अहो, तुमच्या सुनील महाजन, जयश्री महाजनपेक्षा, भाजपच्या सुरेश भोळेपेक्षा, ते कोणी खोडपेंपेक्षा, देवकरपेक्षा आम्ही जास्त कामं केली जनहिताची. तुम्हाला का बरं कदर नाही आली आमची? त्याचं कारण असं होतं, आमचे कोणतेही बरवाईट धंदे नव्हते. आमच्याकडे निवडणुकीमध्ये करोडचे पैसा नव्हता लोकांना वाटायला. आणि हे जे तुमचं धोरण आहे ना, हे तुम्हाला रसातळाला नेणार आहे. अजूनही सावध व्हा, अजूनही सावध व्हा. लोक बोलत नाही, पवार साहेब खूप मोठे आहेत आणि ठाकरे साहेब खूप मोठे आहेत आणि काय तुम्ही, तुमची काही लायकी आहे त्यांच्या विरोधात बोलायची? अरे, आमची बी लायकी तीच आहे की जी तुमची. राजकारणामध्ये प्रत्येक माणसाला तेवढंच महत्त्व आहे, एवढंच आहे ना. तुम्ही एका संघटनेचे प्रमुख आहेत, एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहात, एवढंच ना. म्हणून काय तुम्ही भलतेच बुद्धिमान आहेत, भलतेच प्रामाणिक आहेत, भलतेच नेक आहेत, असं नाही, असं नाही. इथं प्रत्येक माणसाला बुद्धी आहे, प्रामाणिक माणसं खूप आहेत, पण तुम्ही प्रामाणिक माणसांना डावलून गुंड, गुन्हेगार, बदमाशांना उमेदवारी देतात आणि तुम्ही त्यांच्याशी आर्थिक व्यवहार करतात आणि त्यांना चोऱ्या, भ्रष्टाचार करायला मजबूर पण करतात. या कधीतरी जळगावला, बसू आपण लोकांसमोर. आता मला असं वाटतं की निवडणूक संपलेली आहे, फुरसत आहे तुम्हाला. मग पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी एकदा इथे यावं जळगावला आणि ते सुनील महाजन, ती जयश्री महाजन, ते गुलाबराव देवकर आणि ते कोण दिलीप खोडके यांचा बी अभ्यास करावा तुम्ही. आणि ठाकरे साहेब तुमचं उमेदवार होते ना ते, मग बोला ना मग सुनील महाजनला की अरे बापा, हे काय धंदे लावले तू, ताबडतोब पोलिसांच्या हवाली हो आणि गुन्हेगार नसेल तर तुला कशाला शिक्षा होईल? नाही होणार, कशाला शिक्षा होईल? ठाकरे साहेब, हे जे महाराष्ट्रामध्ये बीड, परळी, परभणीचे प्रकरण चाललेलं आहे ना, याला जबाबदार तुम्ही पण आहे, याला जबाबदार तुम्ही पण आहात. तुम्हीच मोठ्या मनाने या लोकांना स्वीकार करतात, पक्षामध्ये मोठे मोठे पदं देतात आणि जेव्हा हे लोक तुम्हाला सोडून चालले जातात ना, तेव्हा तुम्ही गद्दार गद्दार म्हणतात. खरं सांगू का, हे तुमच्याशी गद्दारी केली हे तर तुम्ही बोलतात दिसतं, पण तुम्ही जनतेशी गद्दार आहात असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. तुम्ही जनतेशी प्रामाणिक नाही, तुम्ही कितीही मोठे नेते असा, माझा आक्षेप आहे की तुम्ही जनतेशी प्रामाणिक नाही पवार साहेब आणि ठाकरे साहेब.
माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे, नाही पोहोचला तर महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचणारच आहे, लक्षात घ्या. आणि कुठेतरी तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे. जेव्हा तुम्ही एखाद्या वेळेस पंढरपूरला जाणार त्यावेळेला तरी तुम्ही विठ्ठला पुढे हात जोडणार ना, तेव्हा तरी तुम्हाला असा प्रश्न पडला पाहिजे, अरे यार, जळगावच्या शिवराम पाटलांनी आपल्याला एक प्रश्न केला आहे, आपल्यावर कुठेतरी शंका घेतली, कुठेतरी आक्षेप घेतला आहे, आपल्याला उत्तर देणं भाग आहे. आणि जर तुम्ही देत नसाल ना तर जनतेच्या मनातून उतरत जाल, लक्षात घ्या. त्याचा हा परिणाम आहे. मी जळगाव जिल्ह्यामध्ये मागील 15 वर्षापासून काम करतोय. बच्चा बच्चा मला ओळखतो. फक्त माझ्याकडे पैसा नव्हता, कारण मी हरामखोरी केली नाही, मी चोरी केली नाही, म्हणून मी गरीब राहिलो. पण तुमच्या दृष्टीने मी निवडणुकीमध्ये पात्र ठरलो नाही, तुम्ही उमेदवारी दिली नाही. अशी तुमच्याकडे करोडची अब्जोची प्रॉपर्टी आहे. तुम्ही चांगल्या माणसांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली पाहिजे आणि त्यांना पैसा पण पुरवला पाहिजे. नका वाटायला देऊ, नका दारू दरपडा मटण मुर्गीला देऊ, अरे पण किमान तुम्ही अशा लोकांना उमेदवारी देऊन त्यांचा जो काही तांत्रिक आणि डॉक्युमेंटरी खर्च असेल मर्यादेच्या आत, कायद्याच्या आत, तो तरी पुरवला पाहिजे. तर म्हणू की बा तुम्ही खरे जनतेचे नेते आहात. नाही तर मी स्पष्ट सांगतो, पवार साहेब, तुम्ही धनंजय मुंडेला पक्षात घेऊन मोठं केलेलं आहे, त्याचं हे फळ आहे. ठाकरे साहेब, तुम्ही जयश्री महाजन यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आज तुमच्या त्या बाईचा पती फरार आहे, त्याला तुम्ही जबाबदार आहात.